नमस्कार सर्वांना. तर कशा आहात सर्वजण? तर माझ्या नवीन एका ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला माझ्या यूट्यूब जर्नीबद्दल सांगणार आहे. मी यूट्यूब चॅनल कधी काढलं किंवा का काढलं हे तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर माझ्या यूट्यूब चॅनलला दोन ते तीन व हां तीन वर्ष झालं माझ्या यूट्यूब चॅनलला. मी असंच दररोज व्हिडिओज वगैरे पाहायचे. तर मग सर बोलले, तूही काढू शकते, तूही करू शकते, तुला करायचं असेल तर, असे तुला आवडतं मग तूही कर, असं बोलले. तर मग नंतर मुलांनी मला यूट्यूब चॅनल काढून दिलं. मला यूट्यूबमधलं काहीच काहीच म्हणजे काहीच माहिती नव्हतं. मग नंतर <laughs> कॅमेरेसमोर आलं की मला थोडीशी लाज वाटायची, कशी ॲक्टिंग करायचे किंवा कसे गाणे म्हणायचे, काही काहीच समजत नव्हतं. माझे पहिले खूप जुने व्हिडिओ बघा आणि आत्ताचे व्हिडिओ बघा, खूप फरक पडला त्याच्यामध्ये. आणि थोडं कसं तरी वाटायचं आणि अजून असे पण वाटायचं की आज आपले नातेवाईक बघतील किंवा खूप सारे लोक व्हिडिओज बघता असं पण वाटायचं. पण म्हटलं आपल्याला आवडतं, आपण करायचं. <laughs> तर मग नंतर नंतर थोडं थोडं सवय लागत गेली मला की व्हिडिओज वगैरे छान बनवायची किंवा ते कॅमेऱ्यासमोर यायचं. मग नंतर नंतर काय वाटत नव्हतं, नंतर सवय लागून गेली मला त्याची. मग घरचे पण भरपूर सपोर्ट करायचे त्यावेळेस, घरचेच व्हिडिओ बनवायचे वगैरे. कधी कधी मी स्टँडला लावून व्हिडिओ बनवायचे. तर मग नंतर सवय लागत लागत मग आता तर <laughs> आता काहीच नाही वाटत. आता म्हणजे त्याचं कॅमेऱ्याचं तर काहीच नाही वाटत, कसंही व्हिडिओ बनवायला म्हणजे जमून जातं, लगेच जमून जातं असं. तसं मला पहिलं काहीच जमायचं नाही. एक एक व्हिडिओ चार चार पाच पाच दहा वेळेस म्हटलं तरी चालेल, तितक्या वेळेस व्हिडिओ बनवायचा एक व्हिडिओ तरी जमायचं नाही व्यवस्थित. म्हटलं विचार केला थोडं थोडं हळूहळू जमून जाईल असं वाटलं. मग थोडं मग दररोज व्हिडिओज वगैरे बनवायचे, मेकअप वगैरे करायचा, व्हिडिओ बनवायचे, दररोज अपलोड करायचे. काही नाही, एक आवड म्हणून किंवा यूट्यूबवर पैसे भेटता, आपल्याला यूट्यूबवरून पैसे कमवायचे असं म्हणून मी व्हिडिओ वगैरे टाकत नव्हते. मला आवड होती म्हणून मी व्हिडिओ वगैरे टाकायचे. आणि हां, ते सबस्क्राईब कशाला म्हणता हे सुद्धा माहिती नव्हतं. <laughs> कमीत कमी सत्तर ऐंशी सबस्क्रायबर झाल्यावर मला मुलांनी सांगितलं, मम्मी तुझे सबस्क्रायबर वाढताय आणि तू दररोज व्हिडिओ टाकत जा. तर म्हटलं ठीक आहे. मग नंतर नंतर मी दररोज व्हिडिओ काढायला सुरुवात केली आणि दररोज व्हिडिओज टाकायला सुरुवात केली. मग बरेच सबस्क्रायबर वाढले. मग दहा हजार सबस्क्रायबर झाल्यावर हां जरा छान वाटलं होतं की हां झाले बाबा आपले पण दहा हजार सबस्क्रायबर असं. म्हणजे पैशाचा विषयच नव्हता की हां यूट्यूबवरून आपल्याला पैसेच कमवायचे असा विषयच नव्हता. मला एक आवड होती म्हणून मी दररोज व्हिडिओ काढायचे आणि दररोज टाकायचे. मग मग सर पण बोलले, मग दररोज व्हिडिओ काढते, छानच आहे, तुला आवडतं. तर घरातलं काम वगैरे सगळं झाल्यावर थोडा वेळ घेऊन चार पैसे येत असेल तर काय हरकत आहे. तर मग आत्ता मी एक सहा महिन्यापूर्वी म्हणजे कंटिन्यू असं मन लावून यूट्यूबवर काम करायला सुरुवात केली की हां चला बुवा, आपले पण एवढे सबस्क्रायबर झालेले आहेत तर आपणही चार पैसे कमवू शकतो यूट्यूबवर, की आपल्या घरातलं काम वगैरे सगळं बघून पैसे येत असेल तर काय हरकत आहे आपल्याला. मग नंतर नंतर माझा वॉच टाईम काहीच नव्हता, कारण कारण मी लाँग व्हिडिओ काहीच टाकत नव्हते. शॉर्ट्स व्हिडिओ टाकायचे, तेही मला आवडतं म्हणून फक्त टाकायचे. आपल्याला ते मला इथे वॉच टाईमही काय असतं तेही माहिती नव्हतं. मग नंतर म्हणजे यूट्यूबवर म्हणजे यूट्यूबमधलं मला काहीच माहिती नव्हतं, वॉच टाईम काय असतो किंवा काय काहीच माहिती नव्हतं. मग नंतर सगळे विचारायचे मला की तुमचे सबस्क्रायबर एवढे आहेत तर तुमचा वॉच टाईम कसं काय पूर्ण नाही, किंवा तुमचा यूट्यूबचा पेमेंट आला आहे का काय. तर म्हटलं एवढे सबस्क्रायबर झाले मग काय हरकत आहे आपल्याला, अजून थोडंसं अजून थोडी मेहनत घेऊन अजून थोडंसं हे करायला काय हरकत आहे नाही का, एवढे तर सबस्क्रायबर झालेले आहेत माझे. तर मग नंतर नंतर विचार केला आता वॉच टाईम पूर्ण करून टाकू. आता माझा वॉच टाईम पण पूर्ण झालेला आहे आणि एक हां माझं चॅनल पण मॉनिटाईज झालं. नंतर आता माझं यूट्यूबचं पेमेंट पण चालू होईल. <laughs> तर असाच सपोर्ट राहू द्या तुम्ही. माझ्या घरच्यांनी पण मला भरपूर सपोर्ट केला म्हणूनच मी आज इथंपर्यंत आले. सरांनी झालं, घरात मुलांनी झालं, भरपूर भरपूर सपोर्ट केला. व्हिडिओज काढायचे, शूट करायचे, एडिटिंग करायची, हे काही सोपी गोष्ट नाही आहे. मी सहज चॅनल काढलं होतं पण भरपूर माझे यूट्यूब यूट्यूबवर हे सबस्क्रायबर भरपूर झाले. मला छान वाटते. आणि कंटिन्यू व्हिडिओ टाकत राहायचे, पण मी कंटिन्यू काही असो, व्हिडिओ बनवलेले असो किंवा बनवायचे असते तर मी कंटिन्यू व्हिडिओ बनवायचे आणि कंटिन्यू अपलोड करायचे वर पण. आणि बरीच मेहनत करायला लागते, असं सोपं नाही. यूट्यूब चॅनल काढलं आणि एक दोन व्हिडिओ टाकले आणि लगेच चॅनल मॉनिटाईज झालं किंवा लगेच सबस्क्रायबर वाढले असं तर होणं शक्यच नाही. त्याच्यावर पण भरपूर मेहनत घ्यावी लागते, तेव्हा कुठे जाऊन सबस्क्रायबर वाढता किंवा चॅनल मॉनिटाईज होतं, असंच नाही होत. आणि यूट्यूब चॅनल आहे त्यांना माहिती आहे की त्याच्यावर किती मेहनत घ्यावी लागते. असंच लोकांना असं वाटतं की यार व्हिडिओ काढता किंवा व्हिडिओज बनवता यांना काही काम नाही किंवा रिकामेच आहेत, असं काही नसतं. स सर्व घरातलं काम वगैरे करून सर्व करून मग आम्ही यूट्यूबला वेळ देतो. जसं की बाहेर जॉब करायला जावं लागतं तेव्हा सगळं घरातलं काम आवरून जातात. तसं आमचं पण तेच आहे की घरातलं सगळं आवरल्यानंतर आम्ही वेळ देतो यूट्यूबवर. सहजासहजी होणं शक्य नाही. तर मी असंच म्हणजे टाईमपास म्हणून काढलं होतं, पण माझं भरपूर चॅनल ग्रोथ झाले आणि भरपूर पुढे गेलं चॅनल माझं.
पण मेहनत तर दररोज करायची मी, म्हणून तेच म्हटलं की मेहनत तर मी दररोज करते त्याच्यावर. मग ठीक आहे, आपल्या घरातलं बघता बघता हे पण होतं आपल्याला, थोडं बाहेर जाऊन कुठे हे क काम करायचे, घरातच आपलं काम झाल्यानंतर एक दोन तास आपण देऊ शकतो यूट्यूबवर. म्हणून मी नंतर नंतर मन लावून यूट्यूबवर काम करायला सुरुवात केली. तर व्हिडिओ काढणं पण सोपं नाही आहे. कुठे बाहेर वगैरे गेलो तर तिथे लोकेशन छान असेल तर तिथं आपण व्हिडिओ शूट करण्यासाठी जातो, तर तिथं पण बरेच लोकं असतात की बघत राहता बुवा असं. तरी पण सर तिथं पण माझे व्हिडिओ शूट करता, असं काही नाही की हां हिला आवडतं तर चला बुवा शूट करू असं. तर असं असतं, खूप अवघड आहे ते पण. एकदा यूट्यूबवर आले की मग काही नाही वाटत, कोणी काय म्हणाल किंवा कोणी काय बघल असं क त्या गोष्टीचं काही नाही वाटत, सवय झालेली असते त्याच्यामुळे. तर घरामध्ये पण मी तयार झाले की सर पण भरपूर व्हिडिओ काढतात, जरी ड्युटीहून आले तरी पण ते म्हणजे असं थकून वगैरे येतात तरी पण काढता माझे व्हिडिओ, तर मला छान वाटतं. आणि घरातली पूर्ण फॅमिली माझे व्हिडिओ काढते, तर मला ते खूप छान वाटतं. आणि सर्वांना व्हिडिओ काढायला आवडतं माझे, तर सर्वजण मदत करता मला, तर खूप छान व्हिडिओ वगैरे बनवता, शूट वगैरे करता, तर मला ते खूप छान वाटतं. तर आज माझी फॅमिली पण मला खूप सपोर्ट करते, तेच माझ्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे. तर माझी यूट्यूब फॅमिलीने पण खूप सपोर्ट केला आणि इथून पुढं असंच सपोर्ट राहू द्या. तर अशी होती माझी यूट्यूब जर्नी. तर कशी वाटली तुम्हाला नक्कीच कमेंट करून सांगा. आणि मेन म्हणजे आपल्या घरच्यांचा सपोर्ट पाहिजे, तर तसं मला भरपूर सपोर्ट आहे माझ्या घरच्यांचा, म्हणूनच मी इथंपर्यंत आलेली आहे. तर आम्ही जास्ती कोणाचा विचार नाही करत, जे आपल्याला आवडतं ते आपण करायचं बस. आमचे घरचे तसेच आहेत आणि मी पण तशीच आहे, जास्ती कोणाचा विचार नाही करत राहायचं, आपण आपलं काम करत राहायचं बस, बाकी काही नाही. तर कसा वाटला ब्लॉग नक्कीच कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला, बाय बाय.